नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी जयदीप सावंत. तर बघा, सरकारने जे कर्जमाफीचे वेळापत्रक आहे ते जाहीर केलेले आहे. त्याचे अपडेट तर आपण घेऊच, पण त्याआधी जी खुशखबर आहे ती तुम्हाला सांगतो. नियमित पीक कर्ज परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी ही खुशखबर आहे. जे नियमितपणे पीक कर्ज फेडतात त्यांना प्रोत्साहन लाभ मिळणार असून 3 लाखांपर्यंतच्या कर्जमाफीचा प्रस्ताव आहे. तसेच महाराष्ट्र शेतकरी कर्जमाफी संदर्भात नुकत्याच आलेल्या अपडेटनुसार राज्य सरकारने शेतकऱ्यांच्या कर्जवसुलीला 1 वर्षाची स्थगिती दिली आहे, ज्यामुळे लाखो शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. तसेच अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी कर्ज पुनर्गठनाची प्रक्रिया सुरू झाली असून जिल्ह्यातील 3.5 लाख शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे. शासन निर्णय आणि वेळापत्रकाच्या अपडेटनुसार शासनाने जाहीर केले असून 47 लाख शेतकऱ्यांना लाभ मिळणार असल्याचे वृत्त आहे. यात 2 लाखांवरील कर्जमाफीचा समावेश आहे. नोव्हेंबर 2025मध्ये जारी झालेल्या GRनुसार कर्जमाफीची प्रक्रिया वेगाने राबवली जात आहे आणि जून 2026पर्यंत पूर्ण होण्याची शक्यता आहे. तसेच नियमित पीक कर्ज परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर लाभ मिळणार असून 3 लाखांपर्यंतच्या कर्जमाफीचा प्रस्ताव आहे. बँकांनी ऊस बिलाची रक्कम कपात न करता जमा करावी असे निर्देश सरकारने दिलेले आहेत. म्हणजेच शेतकऱ्यांनो, तुमचा जर ऊस गेला असेल तर तुमचे ते सोसायटीत पैसे कापून घेतले जाणार नाही. ही रक्कम ही तुम्हाला डायरेक्ट तुमच्या बँक खात्यामध्ये मिळणार आहे. तसेच हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जय हिंद.